Kandhar तालुक्यातील धाकटे पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असणारे श्री क्षेत्र उमरज येथील प्राचीन श्री संत नामदेव महाराज संस्थान मंदिराच्या कलशारोहण सोहळ्यानिमित्त एकशे आठ कुंडी विष्णुयाग यज्ञ व अखंड हरिनाम सप्ताह तथा श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळ्यास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी श्री संत नामदेव महाराज समाधी व विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेतले. यावेळी उपस्थित भाविकांशी संवाद साधताना उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांनी मराठवाड्यातील संत परंपरेचा गौरव केला. मराठवाड्याची भूमी संतांची, कलावंतांची, शूरांची व वीरांची असून मराठवाड्याला संघर्षाशिवाय सहजासहजी काही मिळाले नाही. मात्र संतांच्या शिकवणीतून संघर्षशीलता व संयम हे गुण या ठिकाणच्या मातीमध्ये आले आहे. संतांच्या शिकवणीतून सर्व धर्म समभावाचा मंत्र बुलंद व्हावा, या ठिकाणचा आध्यात्मिक सोहळा सामाजिक एकोप्याची नांदी ठरावी, अशा शुभेच्छा यावेळी अजितदादा पवार यांनी दिल्या.